आज एवढं भारी वाटलंय ना, भारी, एवढं भारी, फुल पॉझिटिव्ह वाटलंय, एकदम भारी. अंगावर एक अक्षरशः काटे उभे राहिलेत. ज्या ठिकाणी आम्ही गेलेलो एक नंबर वाटलंय. शतू, कसं वाटलं तुला?
मस्त मस्त वाटलं, पण आम्हाला बघायला नाही मिळालं, आम्ही खूप लांब होतो.
कसं वाटलं? खूप खूप गर्दी होती म्हणून बघायला नाही मिळालं. कसं बसं आम्ही वर चढून चढून मी बघत होतो आणि शद्दूला आणि गोलूला कळालं नाही, गोलू रडायला लागली म्हणून आम्ही लवकर निघून आलो. पण जेवढे मला शॉर्ट्स घेता आलेत तुमच्यासाठी मी तेवढे चांगले चांगले शॉर्ट्स घेतलेले आहेत, तर तुम्ही ते बघून एन्जॉय करा. आणि खूप भारी वाटलं, खूप म्हणजे एक नंबर फिलिंग होते, एक नंबर. पूर्ण ब्लॉग बघा, जरा पण स्किप करू नका आणि एन्जॉय करा. गुड मॉर्निंग मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर देवाचं नाव घेऊन आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. येळकोट येळकोट, जय मल्हार, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तर आजच्या ब्लॉगचा टॉपिक असा आहे, हे बघ, आले हे दोघं आले, हा एक आला, हा पण आला. हा थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, एक मिनिट. तर आजच्या ब्लॉगचा टॉपिक असा आहे की तुम्हाला हा ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे. मला खात्री आहे तुम्ही ब्लॉग माझे शेवटपर्यंत बघता, पण हा ब्लॉग तुम्हाला शेवटपर्यंत ह्यासाठी बघायचा आहे कारण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी असा सरप्राईज देणार आहे की ते तुम्ही बघून तुम्हाला एकदम भारी फील होईल, भारी म्हणजे एकदम पॉझिटिव्ह वाटेल आतून. आणि तुम्हाला त्या ब्लॉग बघितल्याचा तुम्हाला असं वर्थ वाटेल की भाई हा ब्लॉग बघितला, मस्त वाटला, जरा म्हणजे जरा सुकून भेटला. आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये अजून एक गोष्ट पण सांगणार आहे मी की तो जो सरप्राईज तुम्हाला देणार आहे मी, तर तो तुम्ही समोर कसा जाऊन अनुभवू शकता. तर बनून राहा आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत, कुठेही स्किप करू नका. आणि मित्रांनो प्लीज आपले ब्लॉग बघताना तुम्ही स्किप करू नका, पूर्ण ब्लॉग बघा आणि तुमच्या मित्राला, तुमच्या भावाला थोडा सपोर्ट करा. बिट्टू बाय बाय, आमच्या बाबा अजून झोपलाय. Miku bye bye, Miku बाबू, बिट्टू बाहेर नाही यायचं, बाहेर नाही, Bye bye
नाही बाय करायला येतो माझ्या बरोबर. नाही ना,
बाय बाय. काय झालं, काय झालं, काय झालं, काय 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 काय?
रडतोय तो.
गप, मम्मा आहे ना, बाय बाय.
बेटा आती बेटा, बाय बाय.
चला तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे आपल्या साईटवर. आपली साईट कन्स्ट्रक्शन साईट समोर दिसते तुम्हाला, दिसतच असेल तुम्हाला, जी काचेची बिल्डिंग आहे. तर आता आपण निघतोय साईटवर. आज जरा इलेक्शनचा ठाण्यामध्ये क्रेज चालू आहे सध्या, सगळीकडे ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. डॉन को पकडना आणि ठाण्यामध्ये TMT बसला ओव्हरटेक करणं मुश्किल नाही, ना मुमकिन है भाई, ना मुमकिन. आणि त्या अशा ट्रॅफिकमध्ये हे तर ठीक आहे, पण यशोधर नगर ते लोकमान्य नगरचा जो रोड आहे त्या जर रोडवर कोणी जर मला TMT बसवाल्यांना जर ओव्हरटेक करून दाखवला तर मी त्याला काही पण देऊ शकतो, जे तो मागेल ते मी त्याला देऊ शकतो. तर आता आपण आपल्या साईटवर आलेलो आहे, साईटवर तुम्हाला दाखवतो कसं काय काम असतं आपलं. फुल जिथे तिथे इलेक्शन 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 भाई, राजकारण आणि सोशल मीडिया जर सक्सेस झाला ना भाई तर डायरेक्ट माउंट एव्हरेस्टवर चढल्यासारखं वाटते.
ही आहे आपली ही रियालिटी बिल्डिंग. मागून येण्याचं कारण आहे, कारण मी समोरून येऊ शकत नाही, कारण माझं हेल्मेट माझ्या लॉकरमध्ये आणि जर हेल्मेट न घालता गेलो तर सेफ्टीवाला धरणार. तर असं आपलं काम चालू आहे मित्रांनो. सगळी रेलिंग झालेली आहे, 23 माळ्यांची टोटल. तर छोटं मोठं जे एल्बो लावायचं आहे, परत हे मध्ये होलपासला खेळे मारायचे, ते काम आपलं चालू आहे. तर मी जरा अंडरग्राऊंडमध्ये काम चालू आहे, त्यामुळे जरा आवाज थोडा एकोसारखा येतो, घुमतोय आवाज, ठीक आहे. तर हेच बोलायचं होतं, आपलं काम चालू आहे. सोशल मीडिया तर साईड बाय साईड चालूच राहणार आहे, पण मित्रांनो मेहनतीला पर्याय नाही आहे. मेहनत ही आयुष्यामध्ये असलीच पाहिजे. काम फर्स्ट काम असलं पाहिजे आणि सेकंडरी सोशल मीडिया, ठीक आहे. हां, हे बरोबर आहे की social media is a future, social media future आहे. फ्युचरमध्ये सोशल मीडियावर जे जे फेमस असणार आहेत किंवा ज्यांचे फॉलोवर, ज्यांचे सबस्क्रायबर जास्त असणार आहेत ते टॉप लेवलला असणार आहेत. ती गोष्ट तर मी डिनाय करत नाही आहे, ती गोष्ट बरोबर आहे. काम आपल्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे. ज्या कामातून आपण मोठे होतो, म्हणजे जे काम आपल्याला जगायला शिकवतं, जे काम आपल्याला 2 टाईमचं जेवायला 1 टाईमचा नाश्ता देतं, त्या कामाला कधी विसरता कामा नये. तर ते काम करत राहा. सोशल मीडिया सेकंडरी म्हणून करत राहा, ठीक आहे. सोशल मीडियामध्ये पण खूप स्कोप आहे, खूप स्कोप. पण सोशल मीडियाला वेळ जातोय म्हणून आयुष्यात आणू नका, तर ती तुमची सोशल मीडियामधून तुमची वेळ बदलेल यासाठी तुम्ही त्या सोशल मीडियाला आयुष्यात आणा. कारण खूप लोकं असे आहेत, खूप खूप म्हणजे मला वाटतं 100%पैकी 50% लोकं असे आहेत जे सोशल मीडियावर, मी पण तेच करत होतो आत्तापर्यंत, पण ठीक आहे, आता मला थोडं लेट कळालं, पण तुम्हाला लेट कळू नये म्हणून या व्हिडिओमध्ये, या ब्लॉगमध्ये हे बोलतोय का वेळ वाया घालून देऊ नका. याला बोलतात दुष्काळात 13वा महिना. मस्त लिंक लागली होती कामाची, हे बघा, खचक खचक. आपलं आजचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. 3-4 माळे मी एल्बो मारलेले आहे. जे आपण सकाळी ब्लॉग चालू केलेला की तुमच्यासाठी सरप्राईज आहे, तर तो सरप्राईज आपण आता जाऊया घरी आणि त्यानंतर निघूया त्या सरप्राईजसाठी, ठीक आहे. तर ब्लॉगमध्ये बनून राहा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा, स्किप करू नका. आपण निघालोय साईडवरून, गाडी काढूया आणि घरी जाऊया.
काय बघतो?
रेडी झालेले आहेत सरप्राईजसाठी फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज भेटणार आहे.
कोणचा खिलाना का?
तुला नाही का? तर आता आपण रेडी आहोत अशा ठिकाणी जायला की त्याची आतुरता आता आम्हाला पण लागले आणि आपल्या व्ह्युअर्सना, आपल्या सबस्क्रायबर्सना लागले असेल याची मला खात्री आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आता सरप्राईज आहे आमच्याकडून, खूप सुंदर सरप्राईज आहे, तुम्ही बघून खूप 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 जास्त खुश व्हाल. तर बनून राहा आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत, बिलकुल स्किप करू नका बाबू.
मला पण पाहिजे.
सरप्राईज तुला म्हणजे तो वाला नाही, खिलोनेवाला नाही, तर बिलकुल स्किप करू नका व्हिडिओ आणि शेवटपर्यंत बघा.
कोणता?
आम्ही आता रेडी झालोय, आता आम्ही निघतोय. त्यापैकी आता गाडीवर बसणार आणि आम्ही जाणार.
ओम नमो भगवते. चल, बोलू चल.
मला ती लपून दाखवत होती. बस.
Sit down. चल मम्मा.
चला.
बघू.
Hi friend.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी. अरे बाबा,
श्री स्वामी समर्थ जय जय. अरे जाऊ दे ना, एवढा काय हॉर्न वाजवतो येड्यासारखा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ
ते आमच्यासारखे कॉपी करतायत.
महाराज श्री स्वामी समर्थ.
पप्पा, गाडी आमच्यासारखी कॉपी करताय ना बाबा.
हा स्वामी बाबा ते ओव्हरटेक केला ना मी, आता काय करू? गाडी होती ना पुढे, ते जाऊ दे ना. चला आपल्याला अक्कलकोट स्वामी पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी शोभते योगी राज माऊली, देवाची सावली, दत्ता दिगंबरा लाभू दे स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबरा लाभू स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. आलाय बे येडा, जायचा तिकडून तर आला इकडून. पागल. बिल विलल खोल विलल बिल विलल.
कधी पप्पा, पप्पा, अरे यार,
पालखी सुखाची आली दाराशी, नाम समर्थांचे भिडले आकाश.
मी जेव्हा बोलतो तो ऐकत नाही.
नाही ऐकायचं मला, तुला मी बोललो तू ऐकलंस? तू गाणं बोलली बघ. सगळं पाय बघा जरा, काय गरज होती याला टाकायची. जरा जरा 2 मिनिटं थांबला असता, बस आहे तर ते नाही निघाला बाईक. तर मित्रांनो खूप ट्रॅफिक होती, त्या ट्रॅफिकमध्ये कसा बसा निघालोय आणि आता आपण चाललोय आपल्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचणार आहोत आपण आता हार्डली 2 ते 3 मिनिटात. फक्त आपल्याला तिथे जाऊन पार्किंग भेटली पाहिजे, कारण आज खूप गर्दी आहे, खूप खूप जास्त गर्दी आहे. इलेक्शनची ट्रॅफिक वेगळी आणि आता हा जो प्रोग्राम आहे त्याची ट्रॅफिक वेगळी, खूप पॅक झालाय. मित्रांनो आपण एवढ्या गर्दीमध्ये तुम्ही बघू शकता इकडे सगळीकडे पार्किंगच पार्किंग आहे. एवढ्या गर्दीमध्ये पण आपण उपवनला आलो आणि त्याचं कारण तुम्हाला आता मी सांगणार आहे. तर ब्लॉग बघा पूर्ण. आता आपण त्या जागेवर जाऊन आलेलो आहे. आता या पुढची जी 5 मिनिटं आहेत ती एन्जॉय करा, ती एनर्जी जरा, ती एनर्जी फील करा, पॉझिटिव्ह एनर्जी फील करा, तुम्हाला आता मजा येणार आहे.
एक बार प्रेम से बोलिए गजानन भगवान की।
की सियावर रामचंद्र की. नमः पार्वती पतये.
व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. गजाननं भूतगणादिसेवितं कपीत्थजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदा गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापं गौरी निरन्तरविभूषितवामधारं नारायणप्रियमनोमदापहारं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम्. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. दीपदेव नमस्तुभ्यं, आरोग्यं सुखदायकं, ततो बुद्धिविनाशाय दीपदीपो नमो नमस्ते। नमामि गङ्गे तव पादपङ्कजं सुरा।
तर उपवनला गेलेलो गंगा आरतीला, त्यामुळे खूप ट्रॅफिकमुळे आम्हाला काही GOLU''ला जंपमध्ये बसवता आलं नाही. तर तिला आता जरा खिलोने घेतोय, रडायला लागली.
ना.
दाखव दाखव काय घेतलं ते,
नाही दाखवणार.
ए, जाऊ नको रस्त्यावर.
दाखव ना.
नाही.
गेलो.
तर आता आपण आपल्या घरी आलेलो आहे आणि आज जो नेहमीचा ओपन असतो, नेहमी पण थोडं एकदम क्लायमेट मस्तच असतो उपवनचं. मी एकदम जवळ आहे उपवनच्या, त्यामुळे मी वरच्यावर जात असतो. पण आजची जी उपवनची जी फील होती ना, वाईब होती ना आज, एकदम पॉझिटिव्ह वाईब होती, एकदम पॉझिटिव्ह. म्हणजे तिथे जाऊन ना असं वाटलं की तिथून निघावत नाही, पण गर्दी एवढी होती. जेव्हा मी 6 वाजता कामावरून आलो, ॲक्च्युली मी कामावरून येताना तिथूनच आलो, कारण बघण्यासाठी का किती गर्दी आहे. मी 6:30 आलो आणि 7चा प्रोग्राम होता, 6:30 आलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती. मला वाटलं ठीक आहे आम्ही जाऊया, आम्ही जाऊ आरामात, ठीक आहे 7 7:30 पर्यंत. पण आम्ही 7:30ला गेलो, एवढी गर्दी, एवढी गर्दी की पाय पण ठेवायला जागा नव्हती. आता काही लोक असतील जे आपले ब्लॉग बघणारे, जे ते पण तिथे गेले असतील, तर त्यांना माहिती आहे किती गर्दी होती. मला वाटतं ठाणेकर, थांब ना बाबू एक मिनिटं, मला वाटतं ठाणेकर जेवढे आहेत
बोलायला दिलंय मी तुला. मला नाही आवडलं.
तिचं काहीतरी वेगळंच असतं बाबा. मला वाटतं जेवढे ठाणेकर आहेत त्यांनी ते नक्कीच आज उपवनला त्यांची हजेरी असणारच 100%, आणि जे आसपास राहतात आणि जे नसतील गेले त्यांच्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी आहे, त्यांनी ती संधी अजिबात घालवू नका, अशी माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. कारण की आपण खूप ठिकाणी फिरतो, आपण मॉलला जातो, आपण इकडे जातो तिकडे जातो, तर आपल्या सनातन धर्मात आपण जे बघतो गंगा आरती, एवढी मोठी आरती जी लोक बघायला तरसतात, तर ती आज उपवनला होती 7 वाजता. तर ती तुमच्यासाठी सांगतोय, उद्या 7 वाजताच्या नंतर संध्याकाळी तलावपालीला पण तीच गंगा आरती उद्या 7 वाजता आहे. तर मला जर जमलं तर मी परत जाईनच, पण ज्यांना ज्यांना आज जमलं नाही जायला त्यांनी त्यांनी उद्या जाऊन या. तलावपालीला उद्या 7च्या नंतर संध्याकाळी गंगा आरती आहे, तर नक्की जा. आणि ठाणेकरच नाही बोलत आहे, जे जे माझा ब्लॉग बघतात, ज्यांना ज्यांना इथून ब्लॉगमधून माझ्या कळतंय की उद्या 7 वाजता तलावपालीला गंगा आरती आहे, त्यांनी आवर्जून जा आणि त्या आरतीचा लाभ घ्या. कारण की तिथली जी एनर्जी होती ना, एकदम खतरनाक वाली एनर्जी होती, फुल पॉझिटिव्ह वाईब्स होते, फुल पॉझिटिव्ह वाईब्स.
जोरात नको रे, असं हळू.
पुढे पुढे काय? <laughs> बस.
मिठू मिठू मिठू, काय झालं? भुकत पण नाहीये, भुकत पण नाहीये बाबा तो. हॅलो आई, पप्पा, ते कसं घ्यायचं माझ्याकडे? हॅलो गाय, बिट्टूला सुसू करवतो, शिशी करवतो आणि आपण वर जाऊन झोपणार.
मग आपण वर जाऊन झोपणार.
तो गाडीवर सुसू करतोय आणि त्याला कुठे पण धावायला लागतो आणि कुठे पण त्यांच्या गेटवर जातो तो.
हा, अजून हा काय बोलली GOLU' तू? मम्माने गादी घातली की नाही? तुला काय वाटतं, काय घातली असेल की नाही?
नाही नाही घातली.
तेच मी पण तेच बोलतोय, नाहीच घातली. वाजव.
तू बोल ना की घातली.
अरे घातली रे. Oh my god, it's a miracle, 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 miracle.
घातली मी चालली यार, मी चालली.
तू सांगितलं का घातलं असेल नसेल?
नाही.
GOLU आज हरली यार. GOLU तू कडी बिडी नको लावत जाऊ यार GOLU बाहेरची.
Miracle GOLU magic कशी काय झाली? मॅजिक मॅजिक झाली. गादी घातली मम्माने आज. ओ वाव, बघू मम्माचं तोंड बघू बघू. तर आजचा ब्लॉग आपण एंड करतोय. आज खूप धमाल केली आज, खूप मस्त वाटलं एकदम. असं वाटतं की आता एक पॉझिटिव्ह एनर्जी राहणार आहे अंगामध्ये, एवढं मजा आली आज. आज थकलोय पण खूप खूप गर्दी होती आणि गर्दीमध्ये थोडं जरा दमायला पण झालं. तर हे बघा, हे तर आमच्या अंगावर घेऊन आता झोपलेत, पण गुड नाईटवाली व्हिडिओ शूट करायची होती म्हणून मी लाईट लावली <laughs> तुम्हाला गुड नाईट बोलण्यासाठी. तर आता सगळ्यांनी झोपा मस्त. Good night, sweet dreams, take care. आणि आमच्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. बोल बोल, काहीच बोलत नाही mamma.
Good night.
Good night. Subscribe करायला विसरू नका आणि हा व्लॉग पूर्ण बघा, खूप मेहनत केली व्लॉग बनवण्यासाठी, पूर्ण बघा, जरा पण स्किप करू नका. आणि आपले लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण करा.
थांब ना जरा वेळ करतो.
Bye bye, good night.